काय झाले ते झाले, गेले आता सगळं.
चल.
बस ना पुढं.
इथे आले नदीला. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळच्या अकरा वाजले आहे आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. लाडूला पण आंघोळ घातली आहे आणि आज आहे रविवार आणि उद्या आहे सोमवार. उद्या माझ्या वडिलांचा दहावा आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ बघत आहेत बघत आहात फार उशिरा, समजून घ्या थोडंसं, कारण की मला पोस्ट करायला, एडिटिंग करायला टाईम नाही आहे. फक्त मी बनवून ठेवती आहे. मला जसं जमन तसं मी व्हिडिओ टाकेल. आणि मला बऱ्याच ताईंची कमेंट आलेली आहे की तू टिकली का लावते म्हणून, दहा दिवस तो लावत नाही टिकली. तर आमच्या इथे मुलींना तीन दिवस सुतक असतं. मी तीन दिवस टिकली नव्हती लावली. चौथ्या दिवशी मी आंघोळ करून टिकली लावली होती. आणि आईला आणि त्यांना तर दहा दिवस, माझ्या भाऊजाईला हे दहा दिवस सुतक पाळतात. इकडे बघा ना, माझ्या आईचा आणि माझा कलर सेम सेम. आई, तुझा माझा कलर सेम सेम झाला आज, कपड्याचा कलर. आईला बरं नाही आहे हो. आईच्या डोक्यात फार विचार आहे. आई म्हणजे सगळ्या गोष्टी आईला आठवतात ना, त्याच्यामुळं आईला अजिबातच बरं नाही आहे. तर तिला म्हटलं टेन्शन घेऊ नको, उद्या सगळं आमचं जे पण आहे व्यवस्थित पार पडलं पाहिजे. आणि आज आम्हाला सगळं सामान, आज रविवार आहे तर म्हटलं फुलं, हार, काय काय ब्राह्मणांनी लिस्ट दिली आहे ते सगळं सामान आज घेऊन येऊ आम्ही दुपारी जाऊन. तर चला मग हा हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आणि उद्या दहावाचा जो काही व्हिडिओ असेल मी थोडाफार शूट करेल, तो तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करेल की आम्ही कसं केलं, काय केलं, काय गोष्टी, सगळ्या गोष्टी शेअर करेल मी तुमच्यासोबत. ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की माझ्या ज्या सगळ्या तुम्ही सबस्क्रायबर आहेत या सगळ्या लेडीज आहे आणि इतक्या छान मला सगळेजण कमेंट्स करतात. कालच्या परवाच्या व्हिडिओला पण तुमच्या सगळ्या कमेंट्स, मी सगळ्या कमेंट्स वाचते. माझ्या घरचे पण तुमचे कमेंट्स वाचतात की तुम्ही काही गोष्टी सांगतात ना की सगळ्यांची एकच कमेंट असते की नाही ताई ही गोष्ट अशी करायची, ताई ती गोष्ट तशी करायची. तर त्याच्यामध्ये ना फार सारा असा माहिती भेटते आम्हाला तुमच्या कमेंट्समुळं. तर असे छान छान कमेंट्स करत राहा आणि काही चुकलं आमचं तर आम्हाला जरा म्हणजे सांगत जा कमेंटद्वारे, त्या चुका आम्ही सुधारवण्याचा प्रयत्न करेलच मी. ठीक आहे. तर आणि आज रविवार आहे तर आज संध्याकाळी माझ्या बहिणी येतील आणि तुम्ही सगळे बोलले की तुमच्या बहिणी गेल्या, राहिल्या नाही तुमच्या बहिणी. पण कसं आहे ना, दहा दिवस राहणं प्रत्येकाला पॉसिबल नाही होत. त्यांचे पण मुलं आहेत आणि माझी दोन नंबरची बहीण आहे ना, तिच्या मुलींची डिलिव्हरी झाली आहे, त्याच्यामुळं तिला जावंच लागणार होतं. आणि दुसरी बहीण आहे तिचे पण थोडेसे प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ती गेली. ठीक आहे, तर ठीक आहे, असू द्या, आता ते येतील आज संध्याकाळी. ठीक आहे. तर माझ्या कोणीही माझ्या बहिणींबद्दल असं वाईट कमेंट करू नका, आता नाही चांगलं वाटत, ते सगळे वा कमेंट वाचतात. ठीक आहे, तर चला मग. लाडूला आंघोळ घातली होती, तर आता दुपारचे दोन वाजले आहे, तर ती पण झोपली आहे लाडू.
तर या पिशवीमध्ये तांब्याचे ग्लास आहे, तेरा तेराव्यासाठी आणले आहे, तेरा लोकांना देण्यासाठी. आणि इकडे सगळं ब्राह्मणांनी सांगितलेलं सामान सगळं पिशवीमध्ये आणून ठेवलं आहे. माझी भाऊजाई व चुलत बहीण गेले होते सगळं सामान घ्यायला.
आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आहे आणि इकडे पोरी बसल्या आहेत. आई बसली, लाडूला सांभाळती आई. आणि क्या हुआ क्या हुआ बाबू? आणि इकडं हे भाकऱ्या करतात आहे. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी तिच्या पद्धतीने हातावरच्या भाकऱ्या करते आज. आणि ही ही म्हणती मला शिकव, तर आता ही शिकणार आहे आणि ही करती, दाखवती कशा हातावर करते भाकऱ्या. बघा एवढं मोठ्या मोठ्या करते
हा, माझ्या हाताकरता मोठे.
आई,
मग पातळ होते का? पातळच होईल.
हातावरती मोठी होईल.
हा, मोठी होईल.
अरे बापरे, फुगल का पण ती?
लई फुगल, अख्खी फुगल.
हां.
पण याच्यामध्ये तावडी.
डे वनचा व्हिडिओ इथे स्टॉप होत आहे आणि पुढे डे टूचा व्हिडिओ सुरू होत आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे सात वाजले आहे आणि कालचा डे वन आहे, त्याच्यामध्ये जास्त काही मी व्हिडिओ नाही बनवला, कारण की पाहुणे रात्री खूप उशीर आले, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ बनवायला जमलंच नाही. आणि आता सकाळचे दुसऱ्या दिवशी सकाळी, आज सोमवार आहे आणि आज दादांचा दहावा आहे आणि आता सकाळचे सात वाजले आहे. आमच्या आंघोळी वगैरे झाल्या आहे. आमची लाडो फक्त अजून झोपली आहे इकडे बघा. लाडो, ए बाळा उठ ना, चल चल उठा उठा उठा. तर लाडो फक्त राहिली आंघोळीची. तर आई म्हटली आम्ही पुढे जातो, तू लाडोला घेऊन पाठीमाग नाही आहे, कारण की आईचं मेन आई, भाऊ, भाऊजाई ह्या लोकांचं तिथं काम आहे. आणि माझी एक बहीण रस्त्यामध्ये येते आहे, तर मी म्हटलं मी ती आली का तिच्याबरोबर मी नदीला येते. तिकडे आई आहे, आई चहा बनवते आणि त्यात आमचा सिलेंडर आत्ता सकाळी सकाळी संपला. हे रेडी होतीये लाडो, उठ पटकन, तर बघ ती पण रेडी झाली. उठ उठ उठ. फोटो ठेवला आहे बॅगमध्ये. सगळे रेडी होत आहे. इकडे प्रणय पण झाला आहे रेडी आणि मोठा पण झाला आहे रेडी, बाहेर थांबला आहे. आई पण इकडे आवरला आहे आईचं.
हा हा, चल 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 चल, तूच जा, राहिली फक्त तूच राहिली, चल सगळे रेडी झाले, चल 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 चल
इकडे माझा भाऊ व साहिल रेडी होत आहे.
चल पटकन तुला रेडी करते, चल.
इकडे मोठी बहीण बसली आहे व हे दाजी और आणि ही छोटी बहीण आता सकाळी सकाळी आले आहे पुण्यावरून आणि मोठी बहीण काल रात्रीच आलेली आहे.
ए, अगं तुझी कोण आजी ना? आजीच ना? काय
झाली आहे रेडी. ही माझी मावशी आहे, नाशिकची मावशी आहे माझी.
तिकडे धावा आहे.
आईची बहीण आहे माझी, सख्खी बहीण आहे लाईची, लहानी बहीण ना, <laughs> आईची सख्खी लहानी बहीण आहे माझी. आत्ता आली नाशिकवरनं. हे सगळे आले आहेत. हे बघा आमचे दाजी पण आलेत. नमस्कार. चला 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 चला
चल लाडो चल.
चला चला. किती वाजले? आठ वाजले. चला.
आणि मावशी अजून गोमित्र साठायचंय मला, तुम्ही जा सगळे बाहेर.
हा तू गोमूत्र टाका नाही, चल आम्ही बाहेर थांबतो. चला
हिला घेऊन जा ना, मला गोमित्र साठायचंय. मी येते.
चल ग, चल बाहेर चल. तू ये का शेवटला? दा ये लाईट नको बंद, लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव, लाईट चालू ठेव.
लाईट
हा सगळीकडे असं असं वरती शिंपड, वरती शिंपडून दे आणि लाईट लावू दे ऑन.
पर्स घ्या माझी, पर्स. पर्स घ्या का माझी मावशी.
हा चल चल चल, मम्मी येतील, चल
आवी गई बेटा, आवी गई.
चल चल. हा लाडो बैठ गई. लोक पण नाही विसरलं.
जाऊ दे काय.
हे साईबाबा मंदिर
स्वामी समर्थांचं आहे ना इथं?
नाही, स्वामी समर्थ पाठीमागे गेलं मंदिर. हे साईबाबा मंदिर आहे.
पाठीमागं
इथं समोर नदीचा रस्ता आहे ना, इकडनं आत या साईडला घ्या.
इकडं या साईडने
नाही नाही, इकडे या साईडला घ्या. हा इकडून रस्ता बंद आहे ना.
लांब आहे की
आपल्याला केशव तीर्थ तिथं जायचंय.
नाही सांगतो.
आणि आलेले नदीला बघ ना.
चढणार का इकडे?
हा जाते मग.
उतर आई बेटा, इथं बस, मामीजवळ बस, मामीजवळ बस. इकडे विधी पूर्ण झाली आहे, दहावा झाला आहे. आणि इकडे कावळा शिवत नव्हता. आमचा माझ्या भावाचा मुलगा जाऊन बोलला की मी आजीकडे लक्ष देईल, आजीला सांभाळेल, तेव्हा कावळा शिवला आहे. तर आता आम्ही निघालो आहे मंदिरात इकडनं. साहिल खुर्ची व फोटो घेऊन गाडीवर जात आहे. तर अकरा वाजले, दहावा झाला आहे. आता चाललो आहे मंदिरात.
बस ना पुढं.
लाडू जा मामी बरोबर बस.
पाणी किती आले नदीला. तर आता पावणे अकरा वाजले आहे आणि आता आम्ही निघालो आहे.
नाही, करून वर्षाच्या आधी कशाला उद्या तिकडे ते घरातल्या घरात करायला लागते ते.
आणि आमच्या घराशेजारी मंदिर आहे, ते मंदिर घेतलं आहे आम्ही जेवणासाठी. तर तिकडे चाललो आहे सगळेजण. इकडं आई बसली, मावशी आहे माझी. चला मग
ते लांब पडलं चालतं, पण ते मोटरवरनी गाडी गेलेली.
घेऊन चालली का हे पुऱ्या? आम्ही आलोच एक पाच मिनिटामध्ये मंदिर. हां, तर दहावा झाला आहे आणि आता आम्ही घरी आलो आहे, कारण की टावेल, टोप्या, परत पुऱ्या वगैरे सगळं घरी होतं ना. तर मग काय भाऊजाई घेऊन गेली पुढे डबा वगैरे आणि इकडे सामान सगळं घेऊन आता मी निघाले. इथंच आमच्या घराच्या बाजूलाच मंदिर आहे, एक मंदिर घेतले आम्ही. चला तुम्हाला दाखवते, मग तुमच्याशी बोलते. ते तिच्या वाले. चल लाडो, हिला नुसती झोप येते, सकाळी उठवले ना तिला. चला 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 चल, लावून घे कडी. हा हां
तर स्वयंपाक रेडी आहे दहाव्याचा आणि साहिल चालला आहे नदीला नैवेद्य घेऊन ठेवायला.
घरी चालली ना?
व इकडे भाऊजाई चालली आहे घरच्या फोटोला नैवेद्य ठेवायला. तर आता सगळे पाहुणे जेवले आहे आणि आता आम्ही शेवट घरचे फॅमिली सगळे जेवायला बसलो आहेत.
दे ना. हां, आता दुपारचे दोन वाजले आणि आता आम्ही घरी निघालो आहे. आणि तुम्ही सगळे मला म्हटले तिकीट आहे तर जा, पण पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, मी तुमच्याशी घरी जाऊन बोलते. चला.
तर आम्ही सगळे घरी आलो आहे आणि इथे मावशी माझ्या आईला
काय?
सगळीकडे फिरा आता
समजून सांगत आहे.
हा, सगळीकडे फिरायचं काम कर.
तुम्ही.
प्रत्येक पोरीकडे महिना महिना जायचं. माझ्याकडं माझ्याकडं कायम आहे, मी तुला सांभाळायला तयार आहे.
त्यांना तर मी तेच म्हणते,
काय? हा, रडायचं नाही, एकटं रडत नाही बसायचं,
चल म्हटलं का लगेच निघायचं.
गोष्टी आता कुजत नका बसू, आता फ्री व्हा.
समजलं ना? हा हा, अजिबात रडायचं नाही आता.
आता तुम्ही गेल्या तुमचे सगळे मागचे
गप, रडू नको,
काय झाले ते झाले, गेलं आता सगळं गंगेला मिळालं. या आपलं
रडू नको. आहे ना आम्ही एवढं गणगोत आहे ना, तुला काही सांग टाकून देणार आहे का? हा, सांभाळणारच आहे ना तुला.
कोणच तुम्हाला टाकून नाही देणार.
मग आता आहे कोण आपल्याला? दोन तीन डोके राहिले.
बघ, ही पण लागली रडायला लगेच.
मग कोण आहे आता?
येडी.
ये बिचारा रानात जगलेच ना कसं ना कसं.
मग ते तर आहेच ना.
मग आहेच ना तिच्या माग.
यांना ते तुमचाच आसरा होता, त्यांच्या आईचं जाऊ तुमचे
मग तुझ्या तुझ्याच गुण गाती ती सुद्धा. माझं खूप केलं, मग सगळ्यांचं केलंय.
दुसरं कोण आहे त्यांना?
तुझं आम्ही करणार नाही का? करूच. हा, गप, रडू नको, गप, शांत हो. डोळे पुस.
अहो, इथं आता जातानी सुद्धा शोभा शोभा.
सारखं शेवटपर्यंत तिच्या नावाचं,
शेवट सुद्धा शोभा शोभा. तेच.
शेवट बी त्यांनी तुम्हालाच आवाज दिला, बाकी नाही कोणाला दिला.
शेवट तिच्या नाव कोणालाच नाही. माझंच फक्त बोलणं राहिलं, मला नाही बोलता आलं.
तुम्ही त्या उशीर झाला थोडा, नाही तर तुम्ही आले असताना पटकन इथं झाले असते.
हा, आले असते.
मावशीला यायला उशीर झाला,
उशीर झाला आता मला थोडा
उशीर झाला.
मावशी लेट आली.
वेळ.
स्कूटरवर. हा.
तर आता संध्याकाळचे पाच वाजले आहे आणि माझी मावशी चालली आहे. आणि हा रेड टी शर्टवाला माझ्या मामाचा मुलगा आहे, सख्या मामाचा मोठा मुलगा आहे आणि तो चालला आहे मावशीला पोहोच करायला. बाय, येऊ आम्ही चार आठ दिवसांनी. तर आता इकडे माझी मोठी बहीण पण निघाली आहे पुण्याला आणि या गाडीमध्ये माझी लहानी बहीण ती पण निघाली आहे पुण्याला.
हाय.
तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि आता आला आहे सिलेंडर. तुम्हाला बोलले ना सकाळी सकाळी सिलेंडर गेला, तर आता आला आहे सिलेंडरवाला. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि जस्ट आत्ताच पाहुणे गेले आहे, बहिणी पण गेल्या माझ्या आणि मावशी आली होती. माझी जी मावशी होती ना माझी, ती माझ्या आईची सख्खी लहानी बहीण आहे. आणि माझी मावशी नाशिकला पोलीस डिपार्टमेंटला नोकरी केली आहे मावशीनी. आणि दुसरी गोष्ट, आता माझं आज जायचं तिकीट होतं तर ते कॅन्सल केलं आहे माझ्या मिस्टरांनी, कारण की एवढं धावपळ धावपळमध्ये जाणं पॉसिबल नसतंच झालं मला. तर ते म्हटले की ठीक आहे, तू एवढे दिवस राहिलीच आहे तर आणखीन चार आठ दिवस राहा. अजून एक चार आठ दिवस मी थांबणार आहे. हे सगळे शांती वगैरे झाली का मग मी पण जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आई माझी पुण्याला चालली आहे, माझी बहीण आहे ना त्यांच्याकडे पुण्याला जाणार आहे आई माझी सध्या. तर दहाव्याचा जसा व्हिडिओ जमल तसा छोटासाच व्हिडिओ टाकला आहे मी, जास्त काही व्हिडिओ टाकला नाही मी दहाव्याचा, कारण की खूप लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही काय व्हिडिओ बनवता, कशाला व्हिडिओ टाकता. पण लोकांना हे समजत नाही की ती माझी लाईफ आहे. पण लोकं ह्या गोष्टींचं मला टॉर्चर करतात, ते लोकं काही कारण नसताना टॉर्चर करतात ते मला लोकं. तर मी तर काही कोणाकडे लक्ष देत नाही आणि मला काडी मात्रही फरक पडत नाही, कारण माझ्या आज कितीतरी ब्लॉगर आहे महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये कितीतरी लोकं ब्लॉग बनवतात. पण आमच्या इकडच्या लोकांना कसं हे सगळं नवीन नवीन वाटायला लागलं नाही का, असं ब्लॉग हे ते घरातलं दाखवायचं. पण मी एक मी ब्लॉग बनवते, ती माझा आवड आहे, तो माझा प्रश्न आहे, ती माझी फॅमिलीचे मी व्हिडिओ बनवते. पण समोरच्यांना काय प्रॉब्लेम होतो ते काय मला समजत नाही आहे. पण मला असं एक दोन म्हणजे मला कानावर आलं असं बोलतात म्हणून, पण जाऊ दे, मी तर इग्नोरच करते सगळ्यांना, मला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. जे माझे रुटीन आहे, कारण की मी जर व्हिडिओ टाकलं नाही ना तर तुम्हाला पण चुटपुटल्यासारखं वाटत. तुमचे कमेंट असतात मला की ताई व्हिडिओ टाक, आणि व्हिडिओ जर मी टाकला नाही तर तुमचे सगळ्यांचे मला व्हॉट्सअपलाही मेसेज असतात, तर ताई काय झालं, व्हिडिओ का नाही आला.
तर त्यासाठी मी खास म्हणजे जेवढं जसं मला पॉसिबल होईल तसे मी व्हिडिओ टाकत जाईल. आणि कुठल्याही व्हिडिओ असू द्या, आता माझे वडील गेले तो पण व्हिडिओ आता जसं आहे माझ्या चॅनलवर, तर एक ती आठवण आहे, पण हे समोरच्या लोकांना काही समजत नाही. त्यांना फक्त काय दिसतं त्यांना ते आपल्याला काही समजत नाही. जाऊ दे मरू दे, लोकांचं कसं आहे, लोकं पायी चालू देत नाही. तुम्ही तर बोलत आहे मला कमेंटमध्ये, त्याच्यामुळे लोकांना दुर्लक्ष करून चालायचं हेच मी पण ठरवलेलं आहे. तर चला मग ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तुम्ही आता सगळेजण तर येऊ शकत नाही, माझ्या प्रत्येक सुखादुःखात तुम्ही सामील होता. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण तुम्हाला असं वाटतं ना की हो आम्ही पण तुम माझ्या दुःखामध्ये तुम्ही होते बुवा. व्हिडिओ बघून सुद्धा तुम्हाला समाधान वाटतं, म्हणून मी हे सगळे व्हिडिओ असे बनवते मी व्हिडिओ. तर ठीक आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. चला मग बाय बाय.